हा एक सगळ्यात मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे. याच्यावर आपल्याला 100% कुठल्या ना कुठल्या एक्झामला विचारलं जाऊ शकतं. चिनाबचा रेल्वे पूल 6 जूनला उद्घाटन झालेला आहे. 359 मीटर इतकी त्याची उंची आहे. तुम्हाला हा ब्रिज दिसतच असेल. काय आहे तो पूल, का चर्चेत आहे? तर जगातला सर्वात उंच रेल्वेचा ब्रिज आपल्याला पाहता येतो. कुठे आहे तो? काश्मीर खोऱ्यातल्या रियासी जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवा. किती उंची आहे? 359 मीटर. फूटमध्ये मोजलं तर 1178 फूट. त्याची तुलना जी केली जाते ती आयफल टॉवरशी केली जाते. आयफल टॉवर पेक्षा सुद्धा तो 35 मीटर उंच आहे. आयफल टॉवरची किती उंची आहे? तर 324. एकदा आपल्याला सरदार पटेल यांचा जो एकतेचा पुतळा आहे त्याची उंची विचारली होती, मग त्या अनुषंगाने आपण हे कव्हर करतो. या पुलाची उंची 359 मीटर आहे आणि लांबी किती आहे तर 1315 मीटर, साधारणपणे 1.5 किलोमीटरच्या आसपास असं कन्सिडर करा. ठीक आहे. मग हा पूल कोणत्या रेल्वे मार्गावर आहे? कटरा ते श्रीनगर. कटरा म्हणजे वैष्णवी देवीला जाण्याचं ते ठिकाण आपल्याला पाहता येतं. आणि या पुलावरून 100 किलोमीटर पर आवर इतक्या स्पीडने ती रेल्वे जाऊ शकते, इतका तो मजबूत आपल्याला पाहता येतो. चिनाब रेल्वे पुलासोबतच अंजी खाडी पूल हा उद्घाटन केलेला आहे. याच्यावर एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. हा मुद्दा वेगळा आहे, हा मुद्दा वेगळा आहे. काय आहे अंजी खाडी पूल? हा देशातला पहिला केबल स्टेड रेल्वे पूल आहे. जे काही केबलनी ते पूल हे केलेले असतात ना, केबलच्या आधारे, जसा आपला वरळीचा सीलिंक आहे त्या पद्धतीचा पूल आपल्याला पाहता येतो. या सगळ्या पुलाच्या बांधकामाला एकूण 22 वर्षे लागलेले आहेत. आणि उधमपूर श्रीनगर बारामुल्ला हा जो रेल्वे लिंक प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टचा हा भाग आपल्याला पाहता येतो. अशा प्रकारे चिनाब रेल्वे पूल आणि याच वेळेस 6 जूनला जम्मू काश्मीरमधली पहिली वंदे भारत ट्रेन त्याचंही उद्घाटन केलेलं आपल्याला पाहता येतं. अशा प्रकारे जम्मू काश्मीर संदर्भातल्या ह्या ह्या गोष्टी आपल्याला पाहता येतात. आता रिसेंटली पहलगाम अटॅक झालेला आहे, त्यामुळे हे हॉट टॉपिक आहे. आणि याचा फायदा काय आहे? बारमाही रेल्वेने जाता येणार आहे. जे कम्युनिकेशन आहे ते सुरळीत झालेलं आपल्याला पाहता येईल.